तारीख दोन फेब्रुवारी, वार शुक्रवार. अचानक मुंबई नजीकच्या उल्हासनगरमधल्या हिललाईन पोलीस ठाण्यात एक धक्कादायक घटना घडली. ते म्हणजे भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेनेचे कल्याण शहर प्रमुख mahesh gaikwad यांच्यावर पोलिसांसमोरच गोळीबार केला. त्याचं झालं असं की गणपत गायकवाड आणि mahesh gaikwad यांच्यात आधीपासूनच हाडाचं वैर आहे. अशातच नुकताच त्यांच्यात पन्नास गुंठे जमिनीचा वादही सुरू होता आणि तोच वाद मिटवण्यासाठी आमदार गायकवाडांचा मुलगा आणि mahesh gaikwad हे पोलीस स्टेशनला वाद मिटवण्यासाठी आले होते. पण तिथे वाद मिटण्याऐवजी वाढला आणि मग आमदार गणपत गायकवाडही तिथं पोहोचले. मग त्यांनी थेट सहा गोळ्या या mahesh गायकवाडच्या दिशेनं झाडल्या. त्यातील दोन गोळ्या mahesh gaikwad यांना घासून गेल्या, तर दोन गोळ्या त्यांना थेट लागल्या आणि त्यांच्यासोबत असलेल्या राहुल पाटील यांनाही गोळी लागली आणि ते दोघेही जखमी झाले. यानंतर पोलिसांनी जवळ असलेल्या रुग्णालयातच दोघांना दाखल केलं आणि सरकारनामानं दिलेल्या वृत्तानुसार पन्नास गुंठे जमिनीच्या वादातून ही गोळीबाराची घटना झाल्याचं कळतंय. मागील तीन दिवसांपासून mahesh gaikwad आणि गणपत गायकवाड यांच्यात हा वाद तापलाय आणि विशेष म्हणजे हा गोळीबाराचा संपूर्ण प्रकार हिल लाईन पोलीस स्टेशनमधल्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या केबिनमध्ये घडलाय.
बाहेर हे दोन्ही गटाचे लोक उभे होते आणि आरडाओरडा सुरू झाला होता. आरडाओरडा सुरू झाल्यामुळं म्हणजे एकमेकाच्या बाबतीमध्ये ओरडणं सुरू होतं आणि तो गोंधळ नियंत्रित करण्यासाठी पी आय श्री जगताप हे बाहेर आले. तिथं कोणालाही मारहाण वगैरे अशी झालेली नाही आहे, तशी घटना समोर आलेली नाही आहे. परंतु त्या दरम्यान असं स्पष्ट होतं आहे, आपल्याकडे तसे सी सी टी व्ही फुटेजचे अत्यंत भक्कम पुरावे आहेत की गणपत गायकवाड यांनी उठून शांत बसलेल्या mahesh gaikwad आणि राहुल पाटील यांच्या दिशेनं त्यांच्यावरती नेम रोखून फायर केला आणि त्यावेळेस त्या गोळ्या त्यांच्या छातीमध्ये आणि इतर भागामध्ये लागल्या. जे जखमी आहेत ते पी आय यांच्या चेंबरमध्ये जे C C T V display आहे त्या डिस्प्लेकडं पाहत होते की बाहेरची काय परिस्थिती आहे म्हणून. त्यामुळं जखमीकडून कुठलीही चिथावणी किंवा कुठलंही असं शाब्दिक चकमक किंवा कुठलंही असं कारण तिथे दिसून येत नाही. त्यांनी स्पष्टपणे, शांतपणे आणि ठरवून mahesh gaikwad आणि राहुल पाटील यांच्यावरती Firing केलेलं आहे.
सर, असंही बोलल्या जातंय की अं, वैभव गायकवाड जे आहेत ते.
नाही, वैभव गायकवाड तर अगोदरच पोलीस स्टेशनला होते, त्यानंतर mahesh gaikwad आलेले आहेत आणि मग नंतर आमदार पण आलेले आहेत. अशा घटनाक्रम आहे तिथला.
त्यामुळे राज्याचे गृहमंत्री असणाऱ्या देवेंद्र फडणवीसांच्या पक्षातल्या आमदारानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या पदाधिकाऱ्यावर गोळीबार केल्यानं आता विरोधकांनीही सत्ताधाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलंय. येत्या निवडणुकांचं वर्ष पाहता भाजपासाठी ही मोठी जखम असल्याचं शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी म्हटलंय. त्यामुळे मागे फडणवीसांनी मध्यस्थी करूनही शिंदे गट आणि भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्यातला वाद हा काही मिटलेला दिसत नाहीये आणि त्याचंच रूपांतर आता थेट रक्तरंजित राजकारणात झालेलं दिसतंय. यावर भाजप काय ॲक्शन घेतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. मंडळी, अयोध्येत रामलल्लाचं दर्शन सुरू झाल्यानंतर आता देशात रामराज्य आणण्याची भाषा भाजपाकडून केली जाते. पण याच भाजपातल्या आमदारानं थेट कायद्याचं रक्षण करणाऱ्या पोलिसांसमोरच एकावर गोळीबार केला. त्यामुळे आता रामराज्य आणण्याची भाषा करणारे कायद्याचं राज्यच टिकवत नसतील तर आणखी काय बोलावं असा आरोप विरोधकांकडून केला जातोय. आपल्याला याविषयी काय वाटतंय? आपली मतं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. राजकीय घडामोडींसाठी सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.